नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण स्वामी महाराजांच्या सेवेतील अतिशय महत्त्वाची सेवा श्री स्वामी स्तवन हे घेणार आहोत. कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी एक वेळा हे स्तवन वाचायचं असतं. चला तर मग माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा म्हणा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताये नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंठा टोपी च माला दंडकमंडलुधर कटयाकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाची अघरणा परतपरा कैवल्य सदना ब्रह्मानंदा येती वेऱ्या. जय जयाची पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगमानी स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागे अधिमदाग्र कोटे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्कशास्त्रे शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एक झाले कुंठित झाले सर्वै. मी केवळ अल्पमती करू केवली आपली स्तुती सहस्रमुखी निचिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मज समर्था कृपा कटाक्ष दीननाथा दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना आणावे जी आपली म्हणा कृपा समृद्धी यामिना आश्रय दे सदैव पाप ताप आणि दैन्य सर्व जाऊन निरसोन. इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करावावे. दुस्तर हा भवसागर याचे पावाव्या पैल तीर त्वन्नाम चरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनशा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती बुलत नाना न बाधतो तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रगटपै शांती मने सदा वसो वृथा अभिमान नसो. सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भव दुःख ये निरसो तुझ्या भजन चित्त वसो वृथा विषयांचे नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम.
तेने होहा सुगम दुर्गम जो भवंत व्यवहारी वर्तता नो पडो भ्रांती चित्ता अंगी यावी असत्यता सत्य विजय सर्वता आप्तवर्गांचे पोषण न्याय मार्गावलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असोनिया संसारात प्राचीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागे. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर अशा प्रकारे कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी श्री स्वामी स्तवन हे प्रत्येकाने म्हणावं आणि त्यानंतरच पुढची जी काही सेवा असेल ती सेवा सुरू करावी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.